नमस्कार, मी प्रचिती अनगळ Decorative Moment या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ आला, मला माहिती तुम्ही आपल्या व्हिडिओची वाट बघत होता, पण आपण जो हाराचा व्हिडिओ टाकलेलात ना त्यामुळे भरपूर हाराच्या ऑर्डर आल्या. बिझी असल्यामुळे व्हिडिओ टाकू नाही शकले, त्याबद्दल खरंच खरंच खूप सॉरी. पण आता परत असं होणार नाही, कितीही ऑर्डर कितीही बिझी असले तरी आपले नवनवीन व्हिडिओ येत राहतील. आता हा व्हिडिओ आहे स्पेशल. स्पेशल म्हणजे कसा, ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार म्हणजे फ्रेंडशिप डे. तुम्हाला सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मित्रमैत्रिणीसाठी काय गिफ्ट द्यावं हे प्रत्येक वेळेला आपल्याला प्रश्न पडतो ना, तर ह्या वेळेला तुमच्या मित्रमैत्रिणींना लक्षात राहील असा मी एक गिफ्ट आयटम घरात कसा तयार करायचा, घरातल्याच गोष्टींनी कसा करायचा हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायला विसरू नका. जर तुम्ही याची ऑर्डर घेणार असाल, फक्त फ्रेंडशिप डेच असं नाही, आता रक्षाबंधन येते, वेगवेगळे सण येतील, डोहाळ जेवण आहे, लग्न आहे, वास्तुशांत आहे, बरेचसे असे कार्यक्रम असतात, त्याच्यासाठी तुम्ही हे देऊ शकता. अगदी युनिक आहे, सगळ्यांना आवडण्यासारखं आहे, अगदी प्रत्येक वयोगटाला आवडण्यासारखं आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि बरेचसे लोक व्हिडिओ बघतात पण आपलं लाईक आणि सबस्क्राईब करत नाही, तर कृपया आपल्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण साहित्य आणि कृती पाहूयात. फेविकॉल मोल्डिट, कप व्हाईट आणि ब्लॅक कलर, फेविकॉल, टूथपिक्स, मोठी दोरी, कार्डबोर्ड, कात्री, स्पंज आणि पेंटिंगचा ब्रश. आपल्याला आता फेविकॉलचा मोल्डेड क्ले घ्यायचा आहे. यामध्ये दोन प्रकारचे क्ले असतात, एकाला हार्डनर आणि एकाला रायझिन बेस असं म्हणतात. या दोन्ही गोष्टी आपल्याला समप्रमाणात वापरून आपल्या कपावरती आर्टवर्क करायचं आहे. एकदा हा ह्या दोन्ही गोष्टी ओपन केल्या आणि जर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलं नाही तर ह्या दोन्ही गोष्टी हार्ड होतात आणि वाया जातात. त्यासाठी शक्यतो आणताना छोट्या याचा मोल्डेड क्ले आणा. आता आपण हे फोडून मिक्स करून घेणार आहोत. आधी रायझिन बेस ओपन करते आहे मी. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं हा क्ले पूर्ण सगळा पॅकेटचा काढून घ्यायचा. त्यानंतर आपण हार्डनर फोडणार आहोत अशा पद्धतीने. आता दोन्हीही क्ले एक समप्रमाणात आहेत, आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे. कसे मिक्स करायचे हे मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा एक क्ले असा थोडासा हातावर पसरवून घ्यायचा, त्याच्यावरती दुसरा क्ले ओव्हरलॅप करायचा आणि हे अशा पद्धतीने मिक्स करायचं. जसं आपण कणिक मिक्स करतो किंवा एखादी गोष्ट जी पिठूळ असते, जी मिक्स केलेली असते पाण्याबरोबर, ती मिक्स करताना जसा त्याचा वापर करतो त्याचप्रमाणे हे वापर करायचा आहे. तोपर्यंत हा मिक्स करायचा आहे जोपर्यंत त्याचा एक कलर होत नाही आणि हे असे व्यवस्थित दिसत नाही. जेव्हा तुम्ही मिक्स करत जाता तेव्हा तो डो आपोआप सॉफ्ट होतो आणि त्याला चिरण्या दिसत नाही. हे पाहू शकता मी कशी मिक्स करते. आणि उरलेला क्लेही हातात घ्या. मळल्यानंतर क्ले हा असा दिसेल. आता आपण पुढची प्रोसेस तयार करायला घेऊ. ह्या क्लेचा गोल गोल रोल तयार करून घ्यायचा आहे. असा व्यवस्थित रोल तयार करा. जेवढा मोठा करता येईल तेवढा मोठा करून घ्या. मोठा केल्यानंतर ह्याच्या मध्यभागी आपल्याला कात्रीच्या एका बाजूने कट द्यायचा आहे. यासाठी तुम्ही छोटी सुरीचाही वापर करू शकता. मध्यात आपण कट करूयात आणि पाहूयात की हा एकसारखा झालाय का, तर नाही. आपल्याला एकसारखा क्ले होण्यासाठी व्यवस्थित त्याचे समान भाग करायचे आहे. समान भाग केल्यानंतर आपण परत एकदा हे गोळे व्यवस्थित बघायचे. आपल्याला एका गोळ्यापासून हा पाय करायचे आहेत आणि एका गोळ्यापासून हात करायचा आहे. एक गोळा आपण बाजूला ठेवूयात आणि आता ह्या गोळ्यापासून आपण पाय तयार करायला घेऊयात. हा गोळा असा गोल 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 रोल करायचा आणि मधून फोल्ड करायचा. फोल्ड केलेली जी मध्य बाजू आहे ती आपण परत एकदा मध्ये कट करून घेऊयात. कट केल्यानंतर आता ह्यापासून एका गोळ्यापासून आपण पाय तयार करून घेऊयात. आता हा गोळा बाजूला ठेवून याला परत असा रोल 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 करायचा आहे. रोल रोल केलं, मग असे केलं तसा फोल्ड करायचा आणि फोल्डच्या मधोमध आपल्याला परत एकदा ते कट करून घेऊयात. कट केलं की जिथे तुम्हाला चिरणी दिसेल तिथे परत एकदा रोल करा, म्हणजे ते व्यवस्थित प्लेन असं होऊन जाईल. हे पहा, आता आपलं हे रोल करून तयार आहे. आपण आता हे कपाला लावून घेऊयात. हे असे दोन रोल तयार झाले. हा मी आता कप घेतला आहे आणि त्या कपावरती हा अशा प्रकारे कान तुटलेला कप घ्या किंवा तुम्ही रेडीमेड कप आणलात तरी चालेल. जिथे क्रोकरी मिळते त्या इथे तुम्हाला असे क्रे रेडीमेड कप किंवा क्रोकरीमध्ये छान पॉट मिळतील. आता एका गॅपमध्ये आपल्याला तो पाय लावून घ्यायचा आहे. इथे हा असा पाय चिटकवायचा आणि तो प्रॉपर कपावरती मर्ज करायचा. असा व्यवस्थित प्रेस करा आणि चिरण्या आहेत तिथे छान प्रेस करून घ्या. परत दुसरा एक पाय आपण तसाच थोड्या अंतरावरती आपण तो लावायचा आणि असा प्रेस करायचा ह्या पद्धतीने. आता आपण हे पाय लावल्यानंतर हा कप कसा दिसतोय हे मी तुम्हाला दाखवते.
आता हा कप आपला तयार आहे. हा आपण बाजूला ठेवूयात आणि दुसऱ्या कपाला पाय लावून घेऊयात. परत तसंच करायचं, रोल करायचा, फोल्ड करायचं, मध्यभागी कट करायचं, त्यानंतर कप घ्यायचा. मग असे जसे पाय लावले तसेच या पद्धतीने याही कपाला आपण हे असे पाय लावून घेऊयात. अशा पद्धतीनं आपल्या दोन्ही कपाला पाय लावून तयार आहेत. आपण राहिलेला क्ले घ्यायचा व तो मधून थोडा रोल करून फोल्ड करायचा आणि त्याच्यावरती आपल्याला कट द्यायचा आहे. एक क्ले बाजूला ठेवून आपण दुसऱ्या क्लेनं मोठा रोल करायचा आहे, जेणेकरून आपल्याला खांद्यावर हात टाकलेत असे दाखवता येईल. हा क्ले रोल करून हा क्ले रोल करून आता फोल्ड करायचा. आपण जसं पायाचं केलं तसंच मध्ये एक कट द्यायचा आणि हे आपले दोन हात करून तयार आहेत. आपण हे हात हे हात बाजूला ठेवू आणि आपला राहिलेल्या क्लेनं परत सेम तसंच मोठा रोल करायचा, फोल्ड करायचं, कट करायचं, म्हणजे आपले दोन्ही कपाचे हात रोल करून तयार आहेत. आता आपल्याला हे हात कपाला लावून घ्यायचे. तर हाताला काय करायचं, एका साईडच्या हाताला आपण दोरी धरली असं दाखवायचं. त्यासाठी आपल्याला दोन स्पंजचे तुकडे लागणार आहेत. आपण या स्पंजच्या तुकड्यामध्ये टूथपिक खोवून घेऊयात. टूथपिक खोवण्यामागे आपली टूथपिक हलू नये आणि आपल्या हाताला प्रॉपर सपोर्ट मिळावा ह्यासाठी आपण ही टूथपिक आणि स्पॉन्ज घेतलेला आहे. टूथपिकच्या भोवती मुठीसारखा आपल्याला आकार करायचा आहे. तर आपण आता काय करूयात, आपला हात हा कपाला एका साईडला आपण लावून घेऊयात. व्यवस्थित हात असा प्रेस करून आपल्याला लावायचा. मग असे आपण पाय जसे चिटकवले त्याचप्रमाणे आपल्याला हातही चिटकवायचे आहेत. आता हाताची एक बाजू आपल्याला टूथपिक भोवती मुठीसारखा आपण या हाताची दुसरी बाजू गोल करून घेणार आहे. आपली गोलाची आतली बाजू आपल्या दोरीच्या आकाराप्रमाणे असली पाहिजे. त्याचबरोबर आपण विरुद्ध दिशेलाही आपण असेच हात करून हा दुसऱ्या हाताची मूठ तयार करून ती टूथपिक भोवती लावणार आहोत. हे बघा, हे असे आपले हात लावलेले कप दिसतील. जे राहिलेले दोन हात आहेत ते अशा पद्धतीने लावायचे आहेत, जसे दोन घट्ट मित्र आपल्या खांद्यावर एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून बसतात त्याचप्रमाणे आपल्याला हे हात तशा पद्धतीने लावायचे आहेत. कपाच्या एका बाजूला आपण व्यवस्थित हात प्रेस करून लावूयात आणि त्याची दुसरी बाजू आहे ती आपण कपाच्या श कडांवरती व्यवस्थित प्रेस करून लावायची आहे. असे हात दिसले पाहिजेत की खांद्यावर आपण हात टाकतो तशाप्रमाणे. त्याचप्रमाणे दुसराही हात आपल्याला तसाच लावून घ्यायचा आहे. आपण व्यवस्थित हे प्रेस करा म्हणजे हे हलणार नाही आणि हे लावल्यानंतर आपण हे वाळायला एका बाजूला ठेवून देऊयात. आता आपल्याला कार्डबोर्डचे काही पाच ते सहा पीस घ्यायचे आहेत. आता आपण काय करूयात, बेसला हा कडकवाला कार्डबोर्ड लावूयात. त्याच्यावरती आपण ग्लू ओतून घ्यायचा आहे.
खूप थोडा लावू नका, भरपूर टाका. मी पसरवण्यासाठी इथे स्पंजचा वापर करत आहे. पूर्ण व्यवस्थित पसरवून घ्या आणि त्याच्यावरती दुसरा कार्डबोर्डचा एक शीट लावून परत एकदा ग्लू त्याच्यावर ओता आणि व्यवस्थित कानाकोपऱ्यापर्यंत स्प्रेड करा. आता परत एकदा अजून एक लावून घेऊयात, त्यावर परत एकदा ग्लू लावूयात. ही प्रोसेस आपल्याला शेवटपर्यंत करायची आहे, म्हणजे त्याला थिकनेस येईल आणि कपाचे वजन आपण त्याच्यावरती ठेवू शकतो. आता हा फायनल आपल्याला पॅच लावायचा आहे. हे बघा, कार्डबोर्डचा फायनल भरपूर ग्लू लावला आहे. आता परत एकदा प्रेस करायचं, हे व्यवस्थित हे करायचं, त्याच्यावरती हेवी वेट ठेवायचं म्हणजे ते हलणार नाही. आता आपण हे सेट करायला बाजूला ठेवूयात. हा असा स्पंजने आपण कलर काढूयात. शक्यतो स्पंज वापरा, ब्रश वापरू नका, कारण व्यवस्थित स्प्रेड करता येतो आपल्याला. व्यव मोठ्या आपला झोपाळा मोठा असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित स्प्रेड करता येतो. आता हा झोपाळ्याचा बेस घ्यायचा आणि आपण हे अशा पद्धतीनं आपल्याला ब्लॅक कलर हा लावून घ्यायचा आहे. स्पंजनी व्यवस्थित आपल्याला लावता येतो, ब्रशनी बराच वेळ तुम्हाला लागू शकतो. सगळ्या बाजूंना आपण हा कलर लावून घेऊ. ब्लॅक कलर लावण्यामागचं कारण आहे कारण आपण कपाला व्हाईट कलर देणार आहे, तर ब्लॅकवरती व्हाईट हा खूप छान दिसेल. तुम्ही तुमच्या याने कलर चॉईस करू शकता. हे बघा, आपला झोपाळा तयार झालेला आहे. आता आपण कप कलर करायला घेऊयात. आता आपल्याला आपले आधी जे कपाचे सपोर्ट आहेत ते काढायचे आणि टूथपिकही काढायचे. अलगद टूथपिक काढा जेणेकरून हाताला धक्का लागणार नाही. हे बघा, टूथपिकशिवाय सपोर्टशिवाय आपला हात असा स्टेडी उभा आहे. अलगद काढा. आता आपण याला व्हाईट कलर करून घेऊयात. यासाठी मी कॅमलचा व्हाईट कलर घेतलेला आहे आणि त्या कपावर लावण्यासाठी मी स्पंजचा वापर करणार आहे. तुम्ही ब्रशनीसुद्धा लावू शकता, तुम्हाला जसं हवं त्या पद्धतीनं तुम्ही कलर करू शकता. आता हे असं टॅप टॅप करून आपल्याला त्याला कपावर लावायचं आहे. दोन तीन कोट लावा, म्हणजे कपाचा आतला रंग कुठला आहे हे आपल्या रंगाखाली दिसणार नाही. हे अशा पद्धतीनं लावा, हाताला लावा, पायाला लावा, व्यवस्थित स्प्रेड करा, म्हणजे कुठेही कपाचा रंग किंवा क्लेचा रंग दिसणार नाही. आणि झोपाळ्यावरती आपले हे दोन्ही कप म्हणजे दोन्हीही मित्र असे छान दिसतील. हे बघा, आपले कप रंगवून तयार झालेले आहेत. आता याला आपल्याला डोळे आणि छान अशी स्माईल काढायची. याच्यासाठी आपण जो ब्लॅक कलर मगाशी घेतलेला तो घ्यायचा आणि छोटा बारीक ब्रश घ्यायचा, म्हणजे आपले डोळे छान सुबक असे छान येतील. आता आपल्याला कपाला छान सुबक डोळे आणि मोठी अशी छानशी स्माईल करायची आहे. मी एका कपावरती मुलगा आणि एका कपावरती मुलगी असं करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, दोन्ही मुली, दोन्ही मुलगे किंवा मुलगा मुलगी असं तुम्हाला आवडेल ते करा. आणि हा व्हिडिओ नक्की करा, आपल्या मित्रमैत्रिणींना द्या. छान असे वेगवेगळ्या स्माइलीच्या आकाराचे सुद्धा डोळे आणि चेहऱ्याचे आकार तुम्ही करू शकता. आपण हे रंगवलेलं आहे, हे आपण बाजूला ठेवूयात सेट होण्यासाठी.
आपल्याला आता झोपाळ्याच्या चारी कोण्याला मार्किंग करून तिथे आपल्याला होल करायचे आहेत हे अशा पद्धतीनं. त्यानंतर होल मोठे होत नसतील तर एखाद्या शार्प ऑब्जेक्टनी सुद्धा होल मोठे करू शकता. आता आपल्याला आवडीप्रमाणे दोरी घ्या आणि आपल्याला जेवढे झोपाळ्याची हाईट हवी त्या हाईटप्रमाणे माप घ्या आणि ती दोरी त्या मापाप्रमाणे कट करून घ्या. आता मी प्लकरच्या माध्यमातून जी आपण कापलेली दोरी आहे ती त्या होलातून बाहेर काढणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. आता ही अशी दोरी आपली बाहेर आली. त्याचबरोबर दुसऱ्या साईडलाही आपण तशीच दोरी बाहेर काढणार आहोत, म्हणजे आपली एका बाजूची दोरी बांधून तयार होईल. हे बघा, मी हे अशा पद्धतीनं केलं. आता दुसऱ्या साईडलाही मी तसंच करणार आहे. हे बघा, आपली झोपाळा तयार झालेला आहे. आता आपण जे मूठ तयार केलेली होती त्या मुठीमधून आपल्याला हा दोरा वर काढायचा आहे आणि वर काढून याला अशी गाठ बांधायची, म्हणजे ते हलणार नाही. हे बघा, गाठ बांधून आपला झोपाळा हा अशा पद्धतीनं दिसेल. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे झाड, रोप काही सजवू शकता. कसा वाटला आपला व्हिडिओ, आवडला का? बघा, घरात आपल्या कुठे ना कुठे फुटलेले कप असतातच. काय एक दोन गोष्टी फक्त तुम्हाला बाहेरून आणायच्या आणि अगदी सोपं आणि स्वस्तातलं आहे. त्यात आपण आता झाडंही लावली आहेत. छान तुम्ही शोची झाडं लावू शकता, फुलं ठेवून देऊ शकता, पेन स्टँड म्हणून सुद्धा ते वापरता येऊ शकतं तुम्हाला. म्हणजे त्याचा वापर कुठल्याही पद्धतीचा असू शकतो. तर हे नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणींनाही द्या. आणि व्यावसायिक दृष्टीनं करणार असाल तर रेडीमेड पॉट्स आणा, फुटलेले वापरू नका. आणि जर कुणी दिले तुम्हाला की आमचा हा फेवरेट मग आहे, फेवरेट पॉट आहे, तर तुम्ही याला आम्हाला अशा पद्धतीनं डेकोरेट करून द्या, तर तुम्ही तसंही करून देऊ शकता. ठीक आहे, आता हे लक्षात ठेवा. आणि काय काय करायची अगदी स्टेप बाय स्टेप मी प्रोसेस दाखवलेली आहे, ती तशीच फॉलो करून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात अशी मी अपेक्षा करते. तर आपलं इन्स्टा आणि फेसबुक पेज आहे, त्याला फॉलो करायला विसरू नका. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नवनवीन येणाऱ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला तिथे नक्की मिळतील. आणि आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Happy friendship day, bye.